जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
धानोरा तालुक्यातून. धानोरा तालुक्यातील Durgapur-Somalpur रस्ता अवघ्या तीन महिन्यात उखडून गेला. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चार पॉईंट चार किलोमीटर रस्त्याचे काम गुप्ता कन्स्ट्रक्शन कंपनीने केले होते, परंतु ग्रामस्थांचा आरोप आहे की काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून डांबर व इतर साहित्याचा वापर कमी केल्याने रस्त्याची दुर्दशा झाली आहे. या संदर्भात आझाद समाज पक्षाचे पदाधिकारी गावात दाखल झाले. प्रदेश सचिव धर्मानंद मेश्राम, जिल्हा प्रभारी विनोद मडावी आणि जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांच्या उपस्थितीत रस्त्याची पाहणी करण्यात आली. गावातील सरपंच परमेश्वर गावंडे यांच्यासह पाहणी केल्यावर कामात मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचं समोर आलं. याचबरोबर पलसगाव येथे सिमेंट रोड मंजूर असूनही प्रत्यक्षात कोणतेही काम झाले नसल्याची माहिती समोर आली आहे. गुप्ता कन्स्ट्रक्शन कंपनी आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असा आरोप आझाद समाज पक्षाने केला आहे. याविरोधात तत्काळ उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली असून जर कारवाई झाली नाही तर आझाद समाज पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांनी दिला आहे. gadchiroli सारख्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची रस्त्याची दुरवस्था ही अतिशय दयनीय स्वरूपात झाली असल्यामुळे कामात अनियमितता व भ्रष्टाचार अशा प्रकारचं बाब नेहमीच उघडकीस येत आहे. आता आपण थेट राज बनसोड यांच्याकडे जाऊ आणि नेमकी काय माहिती आहे आपण जाणून घेऊ.
आम्ही आझाद समाज पार्टीची सर्व टीम दुर्गापूर, पेंढरीजवळ दुर्गापूर गाव आहे आणि दुर्गापूर ते सोमलपूर रस्ता तुम्ही पाहू शकता, इथं बोर्ड दाखवा. ह्या रस्त्याचे बांधकाम आता तीन चार महिन्यापूर्वी झालं आहे. तुम्ही रस्त्याचा दर्जा पाहू शकता, किती निकृष्ट दर्जाचा आहे. हे पूर्ण चुरी पहा, काही ठिकाणी व्हिडिओ आम्ही काढले आहेत, मातीच डायरेक्ट दिसते आहे. हां, आणि किती किलोमीटरचा काम आहे हा? जवळपास चार किलोमीटरचा काम आहे. अत्यंत बोगस निकृष्ट दर्जाचा काम आहे. अंदाजे दोनशे तीस लाखाचा हा काम म्हणजे दोन करोड तीस लाख आणि देखभाल दुरुस्तीचे वीस लाख म्हणजे दोन करोड पन्नास लाखाचा हा काम आहे. आणि काम इतका बोगस झाला आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहाल तर त्या ठिकाणी सगळी चुरी बाहेर निघली आहे, माती डायरेक्ट दिसत आहे. पुढे पळसगाव आहे, पळसगावमध्ये तर त्यांनी सिमेंटचा रोडच केलेला नाही आहे.
हा साम- समोर समलपूर आहे, म्हणजे समलपूरपर्यंत तो रोड आहे.
समोर समलपूर.
अं, प्रशासनाचा एकही अधिकारी या बाबीकडे लक्ष दिला नाही.
या ठिकाणी आले नाही.
अं, इथं सरपंच आहेत अं, दुर्गापूर ना, दुर्गापूर अं, ग्रामपंचायतचे सरपंच आहेत गावडे साहेब, त्यांनी वारंवार तक्रारी केल्या.
कंप्लीट करतो. दुर्गापूर ग्रामपंचायत.
अं, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत हा रोड झाला आहे. त्यांचे जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्याकडे केले तक्रार, पंचायत समिती लेवलला पण तक्रार केली, परंतु कोणत्याही अधिकाऱ्याने याकडे अ, लक्ष दिला नाही आहे. याचा अर्थ की यामध्ये प्रशासकीय अधिकारी, ठेकेदार दोन्ही अ, संगनमताने भ्रष्टाचार केलेला आहे. कंपनीचं नाव तुम्ही पाहू शकता, मेसर्स गुप्ता कन्स्ट्रक्शन कंपनी, चंद्रपूरची ही कंपनी आहे आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचा हा काम आहे. आम्ही प्रशासनाकडे मागणी करणार आहोत की त्या कंत्राटदारावर सुद्धा गुन्हा झाला गुन्हा नोंद झाला पाहिजे, कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित जे अधिकारी असतील ते अधिकारी निलंबित झाले पाहिजे, अशी आमची मागणी राहणार आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.